ते राहुल हुंबरे साहेब, समाजसेवक, ठाणे जिल्हा, आणि त्यांनी आमरण उपोषणाची जाहीर घोषणा केलेली आहे.
आपण पाहत आहात Bhimshahi News मराठी, सत्तेशिवाय परिवर्तन.
संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कल्याण पूर्वातील 21 कोटींचे स्मारक नेमके किती कोटींचे? समाजसेवक राहुल हुंबरे यांचा लोकप्रतिनिधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांना सीधा सवाल. मागील 3 महिन्यापासून महापालिकेला आंबेडकर स्मारकाच्या 21 कोटीच्या प्रश्नाला सतत पत्रव्यवहार करत आहेत, पण अद्यापही समाधानकारक उत्तर महापालिका आणि खासदार साहेबांनीही दिले नाही. दिनांक मार्च 11 कल्याण पूर्वातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झाला आणि हजारोच्या संख्येत हा अनावरण सोहळा पार पडला आणि हजारोंच्या सभेत एक जबाबदार लोकप्रतिनिधी 21 कोटीचे स्मारक असल्याचे वक्तव्य देतात, पण मात्र माहिती मागितल्यास त्याचे समाधानकारक उत्तर देत नाही.
अगोदर स्वप्न पाहिलं होतं 50 लाखाचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 5 कोटीचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 10 कोटीचं, नंतर आम्ही स्वप्न पाहिलं 15 कोटीचं. आज हे स्मारक जे आहे हे 21 कोटी रुपये या स्मारकाला जे आहे ते त्या ठिकाणी मंजूर केले आपण आणि हे स्मारक जे आहे हे स्मारक या ठिकाणी उभं आहे.
याचसोबत महापालिकेने विठ्ठलवाडी स्थानक समोरील नदीला लागून महापालिकेच्या इमारतीचे काम चालू केले आहे, ज्याने नदीची रुंदी कमी झाल्याचे निदर्शनास आले.
नदीच्या पुराचा स्तर असतो तो 4-5 फुटापर्यंत असायचा. तो आता जर 3 दिवस जर पाऊस पडला लागोपाठ तर कमीत कमी तो 10 फुटाचा स्तर होईल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होईल आणि ती जर मनुष्यहानी झाली तर त्याला जबाबदार इंदुराणी जाखड असेल असं मी या ठिकाणी जबाबदारीनं आणि जाहीरपणे सांगतो.
याच विरोधात समाजसेवक राहुल हुंबरे साहेबांनी दिनांक 19 जून 2024 रोजी भीमशाही न्यूजला मुलाखत देत आमरण उपोषणाला बसायचे जाहीर केले.
आयुक्त साहेब हे सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना उत्तरं देत नाही किंवा बेजबाबदारपणे काम करतात असं मला वाटू लागलं, त्यावेळेस मी उपोषणाचा निर्णय घेतला आणि मी उपोषण डिक्लेअर केलं.
शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी समाजसेवक राहुल हुंबरे ड वार्डमधील आंबेडकर स्मारक येथे उपोषणाला गेले असता पालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी महापालिका सहाय्यक आयुक्त थोरात साहेबांच्या आदेशानुसार आमरण उपोषणाचा मंडप बांधण्यापासून रोखल्यामुळे समाजसेवक राहुल हुंबरे साहेबांनी पालिका कर्मचाऱ्यांना सुनावले.
काय ना,
हा, मग ते लेखी द्या, यांना सांगितलं त्यांनी लेखी द्या.
एक तर मी इथंच उपोषणाला बसेल, मी पाऊस बिऊस बघणार नाही, त्याला जबाबदार एक तर तुम्ही घ्या, नाही तर मग त्यांना बोलवा. मी लोकशाही पद्धतीने काम करतोय. आत्तापर्यंत मी 3 वेळा उपोषणं रद्द केले, फक्त महापालिकेचं पोलिसांचं ऐकून आम्हीच कायद्याला आणि प्रशासनाला सहकार्य करणारे लोक म्हणून तर आम्ही ऐकलं आत्तापर्यंत. परंतु ज्यावेळेस आम्ही एवढं सहकार्य करून आम्ही लोकशाही पद्धतीने शांततेनं काम करत असताना आमचं तुम्ही मंडपचं काम थांबवता. स्पष्ट आम्ही लेटरमध्ये उल्लेख केलेला आहे की मी 18 तारखेपासून उपोषणाला बसणार आहे आणि तरी म्हणता परवानगी पाहिजे, तुम्ही शिक्के मारून देता, मग त्याचा अर्थ काय? का नुसते मग शिक्के मारायचं काम करताना आमच्यावर शिक्के मारायचे काय कारण?
त्यांचं नाव घ्या. त्यांनी सांगितलं यांचं नाव घे.
आता हे आमचे बंधूच आहेत, मला ह्यांची कुठेही चूक दिसत नाही. परत आता हे दादा बसले साहेब, त्यांचं काय नाव आहे? तिथे पण आमचे कर्मचारी बंधूच होते, त्यांचा कुठेही दोष नाही. सामान्य कर्मचाऱ्यांचा वरिष्ठ अधिकारी हा सामान्य कर्मचाऱ्याला अडचणीतच आणण्याचं काम करतो. मी त्या दिवशी सुद्धा गेलो होतो, त्या ठिकाणी मुख्य अभियंता आम्हाला मीटिंग दिली, लेटर दिलं, बोलवलं आणि स्वतःहून तिथून दुसरं कलेक्टरने बोलवलं असं सांगून निघून जातात आणि आमच्या उपोषणाला अडथळा निर्माण करतात. आज मी उपोषणावर ठाम आहे. माझं मंडपचं काम नाही झालं तर मी ज्या ठिकाणी मला योग्य जागा वाटेल त्या ठिकाणी बसत, भर पावसात बसेल, पण उद्या माझ्या जीवाला काय धोका झाला, माझं उपोषण रोखण्यात जे संबंधित आहेत ते सगळे जबाबदार असतील.
काही तासात सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात साहेब महापालिकेत आल्यानंतर समाजसेवक राहुल हुंबरे साहेबांची उपोषणाला घेऊन त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली. थोरात साहेबांनी हुंबरे साहेबांना माहिती देण्यासाठी विनंती करत वेळ मागितला, पण हुंबरे साहेब त्यांच्या उपोषणाच्या भूमिकेवर ठाम राहिले. ड वार्ड महापालिकेच्या आवारात उपोषणाला सुरुवात झाली असता 4 ते 5 तासात कोळशेवाडी पोलिसांनी मध्यस्थी करत हुंबरे साहेबांना कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये बोलावून समजूत घालत विनंती केली. पोलीस स्टेशन आणि महापालिका अधिकारी यांच्या विनंतीला मान देत हुंबरे साहेबांनी तुर्तास हे आमरण उपोषण थांबवले.
जय शिवराय, जय भीमराय, जय संविधान. मी राहुल महादेव हुंबरे आजपासून उपोषणास बसणार होतो. मी जे विषय घेतले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक 21 करोड रुपये खर्च झाले त्याचा अहवाल द्यावा आणि विठ्ठलवाडी स्टेशन समोरील नदीपात्रात जो काम चालू आहे ते त्वरित बंद करावं यासाठी आपण आमरण उपोषण घेतलेलं होतं. परंतु आता आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी यांना आपल्याला नम्र विनंती केली की उपोषण थांबवा आणि प्रशासनाला सहकार्य करा, आम्ही त्यातून मार्ग काढू. आणि महानगरपालिकेनं माहिती अधिकारामध्ये आम्हाला ते 15 ते 20 दिवसात माहिती देण्याचं त्यांना मान्य केलेलं आहे. तरी आपण कायद्यानं आणि संविधानानं चालणारा असल्यामुळे मी त्यांना ती वेळ दिलेली आहे आणि त्यानंतर जर आपल्याला ती माहिती पुरेशी मिळाली नाही तर येणाऱ्या काळात आपण आजचा जो निर्णय होता त्या निर्णयावर जसे ठाम आहोत, त्यानंतर आमरण उपोषण हे होणारच आहे. परंतु एक संधी म्हणून त्यांना संधी देण्याचा आपण प्रयत्न केला आणि वेळ दिलेली आहे. यापुढे जे उपोषण असेल त्यावेळेस आपल्याला मी वेळोवेळी कळवेन अशी मी विनंती करतो आणि प्रशासनाला थोडं आपण सहकार्य करावं अशी त्यांनी जी त्या विनंतीला मान देऊन मी थांबलो. जय शिवराय, जय भीमराय, जय संविधान.
सदर पत्रात काय लिहिले आपण पाहूया. उपरोक्त विषयान्वये संदर्भित पत्रात नमूद बाबींच्या अनुषंगाने आपण दिनांक 18 जून 2024 दुपारी 2 वाजता उपोषण करणार असल्याचे कळविलेले आहे. सदर पत्रातील बाबी या मुख्यालय बांधकाम विभागाशी संबंधित असून आपण सदर बाबींची पूर्तता होणे कामी उपरोक्त विभागास 20 ते 25 दिवसांची मुदत देऊन महापालिकेस सहकार्य करावे व आपले प्रभाग 5 ड प्रभाग क्षेत्र कार्यालय कंडोमपा समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथील दिनांक 18 जून 2024 रोजीचे नियोजित आमरण उपोषण स्थगित करावे ही विनंती.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड वार्डातील स्मारक 21 करोड रुपये खर्च झाले आणि विठ्ठलवाडी स्टेशन समोरील नदीपात्रात महानगरपालिकेचे क्रीडा व्यापारी संकुलाचं जे काम चालू आहे ते त्वरित थांबवण्यासाठी 21/6/2024 रोजी शुक्रवारी मी आमरण उपोषण केले होते. परंतु पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका यांना मला विनंती केली की आपण उपोषण थांबवावं आणि प्रशासनास सहकार्य करावं. त्यानिमित्तानं मी कायद्याला मानणार असल्यामुळं मी पोलीस प्रशासन आणि महापालिकेचं विनंती लेखी मला त्यांना दिलेलं की 20-25 दिवसाची वेळ द्या, हे पहा, हे लेटर मी दाखवत आहे. माझ्याकडून त्यांना लेखी 20-25 दिवसाची वेळ मागून घेतलेली आहे आणि मला जर 20-25 दिवसात समाधानकारक जर उत्तर मिळालं नाही तर मी माझ्या निर्णयावर ठाम असून 20-25 दिवसानंतर मी पुन्हा आमरण उपोषणाला डवार या ठिकाणी बसेल, याची संबंधितांनी नोंद घ्यावी आणि पुढील परिणाम होतील त्यास प्रशासन जबाबदार असेल. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
आपण नवीन असाल तर चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.